महाराज कसे प्रगट झाले याचं लाईव्ह चित्रण करण्याचा प्रयत्न आमच्या सेवेकऱ्यांनी केलेला आहे. जरा त्यांचंही कौतुक करा. मेहर बाबू आले, त्यांची झोळी पण होणार आहे. जरा वारुळाच्या बाजूला सगळेजण बाजूला व्हा. कथेला प्रारंभ करणार आहे मी. जे उभे राहिले तिथून लाकूड तोड्या येणार आहे, कृपया तिथं त्या कनातीच्या बाजूला कोणी उभं राहू नका.
बसवा बसा म्हणून बाजूला. एवढ्या बायका कशा उभा टाकल्या तिथं? सगळ्या बायकांना सरका म्हणा बाजूला.
संदीप पाठक त्या कनातीपासून जागा करा, तिथं लाकूड तोड्याला येऊ द्या.
जागा करून उभा टाकल्यात बायका मूर्खांसारखं.
आपल्या मंदिरातल्या सेवेकऱ्यांनी महाराजांनी त्यांना बुद्धी दिली की असा एक प्रसंग तयार करा आणि त्यांनी तो प्रसंग तयार केलेला आहे. श्री दत्तगुरूंचा अवतार कसा झाला हे सगळ्यांना माहिती आहे. तरी पण महाराजांच्या प्रगट होण्यापूर्वी दत्तगुरूंचा अवतार कसा झाला, त्यानंतर मग दत्तगुरूंनी कुठले कुठले अवतार घेतले आणि स्वामी समर्थांचा कितवा अवतार होता याच्यावर थोडासा प्रकाश झोत टाकणं गरजेचं आहे. आपल्या सगळ्यांची अनुसया माता अत्री आश्रमात राहत असताना तिच्या पातिव्रत्याची कीर्ती संपूर्ण विश्वामध्ये पसरली नव्हे तर त्रिलोकामध्ये ती पसरली आणि ही कीर्ती देवलोकात गेली. देवलोकामध्ये ब्रह्मा विष्णू महेश यांच्या पत्नींना असं वाटलं की आपण देवांच्या पत्नी असताना, आपण पतिव्रत असताना आपल्यापेक्षा कोण मोठी पृथ्वीवर आहे. आणि त्याने आपल्या नवऱ्यांना सांगितलं की अहो, आम्ही जगामध्ये पतिव्रता आहोत ना, मग आमच्यापेक्षा पतिव्रता अजून कोण अनुसया नावाची बाई आहे, जरा शोध घेऊन या. आमच्यापेक्षा कोणीही पातिव्रत्य असलं नसलं पाहिजे. आणि मग ते तिन्ही देव अत्री आश्रमात आले. थोडं शांत, एक 5 मिनिटं साखरे काका. आणि या तीन देवांनी अनुसया मातेची परीक्षा घेण्याचं ठरवलं.
त्यांनी अनुसया मातेला भिक्षा मागितली. अनुसया मात्या सुपामध्ये भिक्षा घेऊन आली, पण ते म्हणाले आम्हाला सुपातली भिक्षा नकोय, आम्हाला तुझ्या हातचं जेवण करायचंय, भोजन करायचंय. 12ची वेळ होती हो, स्वयंपाक तयारच होत होता. अनुसया माता आनंदाने म्हणाली बसा. ते तिन्ही योगी पुरुष, योग्यांचं रूप घेतलेली ती तीन देव तिथे बसली पंक्तीला. अनुसया माती जेवायचं घेऊन आली तेव्हा ते म्हणाले, माते आम्हाला असं नको, आम्हाला तू निर्वस्त्र होऊन जेवायला वाढ, विवस्त्र होऊन जेवायला वाढ. तेव्हा अनुसया माता हसली, पतिव्रताच होती. तिनं त्या तिन्ही देवांकडे नजर टाकली आणि अंगावरचे कपडे उतरते न उतरते ते तिन्ही बाळं झाली आणि त्या तिन्ही बाळाला तिनं पाण्यात टाकलं आणि त्या ठिकाणी दत्तगुरूंचा पहिला अवतार प्रगट झाला दत्त पौर्णिमेच्या दिवशी. त्यानंतर दत्तगुरूंना अनेक अवतार धारण करावी लागली. महाराजांचा म्हणजे दत्तगुरूंचा पहिला अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ. पिठापूरला एका कर्नाटकी ब्राह्मणांच्या उदरी जन्म घेतला आणि संपूर्ण विश्व पादाक्रांत केलं. ज्यांच्या जीवनावर आधारित गुरुचरित्र आजही आपण वाचतो ते श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे दत्तगुरूंचा पहिला अवतार. त्यानंतर दुसरा जो अवतार झाला तो आपल्या महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये लाड कारंजाला नरसिंह सरस्वतींचा. जन्मल्याबरोबर ज्यांच्या मुखातून ओंकार निघाला आणि 8व्या वर्षी व्रतबंध झाल्याबरोबर, मुंज झाल्याबरोबर त्यांनी आपलं घरदार सोडलं आणि ते संपूर्ण जंगलामध्ये फिरायला निघाले. नरसोबाच्या वाडीला आले. नरसोबाच्या वाडीला दत्तगुरूंची पादुका स्थापन केली आणि त्या ठिकाणी ते अधिष्ठानाला बसले. घोर तपश्चर्या झाल्याच्या नंतर त्यांनी शिष्यांना सांगितलं की आता माझा अवतार कार्य संपत आलेलं आहे, मला जायला पाहिजे. आणि मग नरसिंह सरस्वतींच्या शिष्यांनी एक छान नौका तयार केली, नाव तयार केली कृष्णेच्या पात्रामध्ये अथांग पाणी होतं आणि त्या अथांग पाण्यात ती नाव सजवल्या गेली. केळीची पानं, फुलं आणि अनेक झाडांची पानं त्याला लावण्यात आली आणि त्यामध्ये स्वामी नरसिंह सरस्वती विराजमान झाले आणि कर्दळी वनाच्या दिशेने ती नाव चालायला लागली. बघता बघता कर्दळी वनाच्या तीरावरती गेली. महाराज उतरले आणि कर्दळी वनात जाऊन लुप्त झाले. त्या कर्दळी वनामध्ये एक वडाचं झाड होतं. त्या वडाच्या झाडाखाली तपश्चर्या करण्यासाठी नरसिंह सरस्वती बसले आणि बघता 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 350 वर्ष उलटली. एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, 350 वर्ष गेली आणि त्याच्यावर एक मोठं वारूळ उभं राहिलं. समोर जसं वारूळ दिसतंय ना, भलं मोठं वारूळ नरसिंह सरस्वतीच्या संपूर्ण शरीरावरून निर्माण झालं आणि नरसिंह सरस्वतीने आपला पंचप्राण मस्तकामध्ये नेऊन ठेवला आणि 350 वर्ष तपश्चर्येत मग्न झाले. 350 वर्षानंतर घटना घडली. प्रगट होण्याची वेळ आलेली आहे महाराजांच्या. चैत्र शुद्ध पाडव्याचा दिवस आला, गुढीपाडव्याचा. या पाडव्याच्या दिवशी एका गरीब कुटुंबामध्ये जो एक लाकूड तोड्या राहत होता, दररोज लाकडं तोडून आणायचा, त्याच्यावर आपल्या कुटुंबाची उपजीविका करायचा आणि पाडव्याच्या दिवशी त्याच्या घरी अन्न शिजलं नाही. त्याला 8 दिवसापासून कुठेही लाकडं सापडत नव्हती. त्याच्यामुळे घरातलं सगळं कुटुंब उपाशी होतं. तो पाडव्याच्या दिवशीच जंगलामध्ये लाकडं तोडायला निघाला. रात्र झाली, वाळलेली लाकडं सापडत नव्हती हो, सरपण सापडत नव्हतं. आणि तो लाकूड तड्या तसा शोधत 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 त्या कर्दळी वनातल्या त्या वडाच्या झाडापाशी आला. त्याला ते वडाचं झाड दिसलं. वडाच्या फांद्या काही वाळलेल्या दिसल्या आणि तो त्या फांद्यावर लाकडं तोडण्यासाठी चढला महाराज.
आणि एक एक लाकूड तो तोडायला लागला आपल्या हातातली कुऱ्हाड घेऊन. एक एक वार तो त्या वारुळाच्या काठावर असलेल्या झाडावर मारायला लागला. एक वार झाला, दोन झाले, तीन झाले, चार झाले आणि पाचवा वार त्याच्या हातातून कुऱ्हाड सटकली आणि थेट त्या वारुळात घुसली. आणि काय सांगता महाराज, बघता बघता त्या वारुळातून रक्ताच्या थारोळ्या बाहेर आल्या. लाकूड तोड्या हैराण झाला. हा प्रकार काय, रक्त कुठून येतंय, कशाला मार लागला आपला, असे असंख्य विचार त्याच्या मनातून चालू होते. आणि बघता बघता एक अजानुबाहू दैदिप्यमान पुरुष त्या वारुळातून एकदम प्रगट झालेला आहे. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
बाहेर फटाके वाजवा, बाहेर फटाके.
समर्थ महाराज की
की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अशा प्रकारे महाराज प्रगट झाले. महाराजांना बघून तो लाकूड तोड्या अतिशय काकुळतीनं म्हणाला, महाराज तुम्ही कोण आहात मला माहिती नाही, माझ्याकडून चूक झाली, मला माफ करा. महाराज म्हणाले, बाळा अरे तुझी काही चूक नाही, पृथ्वीवर अराजक माजलेला आहे, जातीपाती धर्माधर्मात भांडणं लागलेली आहेत आणि मला हे सगळं दूर करण्यासाठी आता या कलियुगात पुन्हा अवतार धारण करण्यासाठी ही वेळ आलेली आहे. म्हणून बाळा तू घाबरू नकोस, बोल, पण तू कशासाठी इथे आला होतास? तो लाकूड तोड्या अतिशय गयावया करत महाराजांना म्हणाला, महाराज काय सांगू, माझं कुटुंब 8 दिवसापासून उपाशी आहे हो. मी लाकडं तोडण्यासाठी इथे आलो आणि माझ्या हातातून हा घात घडला.
महाराजांनी त्या वडाच्या फांदीचं एक लाकूड त्याच्या झोळीत टाकलं आणि जा म्हणाले. तो अतिशय श्रद्धेनं, अतिशय प्रेमानं तो लाकूड घेऊन आपल्या घरी आला. पण जाता जाता तो महाराजांना म्हणाला, महाराज, हे तुमचं दैदिप्यमान रूप बघून मला भीती वाटते हो. हे अजानुबाहू रूप, मी आता हे रूप घेऊन घराकडे जाऊ शकत नाही. मला आता बालरूपात तुम्ही दर्शन द्या. आणि महाराजांनी त्या लाकूड तोड्याला त्या वडाच्या पानावर एका छोट्याशा बालकाचं रूप धारण करून दाखवलं. आणि महाराज अतिशय बालरूपामध्ये तिथे लीला करू लागले. आणि मग संपूर्ण पृथ्वीवर देवलोक बघत होते आणि देवांच्या बायका वरतून अवकाशातून स्वर्गातून पाळणा गात होत्या.
हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जोजवा जोजवा जोजवा. सजली ग मखमलीची शय्या, निजली ग बाळाची गोरी गोरी काया. सजली ग मखमलीची शय्या, निजली ग बाळाची गोरी गोरी काया. बाळरूपडे देवाचे फुलविते लोचना, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हलके हलके जोजवा जोजवा जोजवा. खेळवा लाडाना गोपा मायानो, गोविंद घ्या गोपाळ घ्या म्हणा रसयानो. खेळवा लाडाना गोपाबायानो. स्वामी घ्या गोविंद घ्या घ्या गसयानो. नाव ठेवा नवसाच हा स्वामी देखणा. नाव ठेवा नवसाच हा स्वामी देखणा. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हलके हलके जो जवा स्वामीचा पाळणा. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा.
झोळी थांबवा, झोळी थांबवा,
हलके जो जवा जो जवा जो जवा.
घाई करू नका. पालखी निघायची राहिली अजून. कदाचित हीच जागा ती असावी. नदीचं पात्र पुढे सरकत सरकत गेलं आणि महाराजांची जागा या ठिकाणी असावी असा अंदाज करतोय आपण. खरी माहिती कुणालाही नाही. पण नांदेड मार्गे ते हम्पीला गेले, कर्नाटकात गेले आणि तिथून ते मंगळवेढ्याला आले. मंगळवेढ्याला काही दिवस राहिल्यानंतर ते सोलापूरला आले. सोलापूरला काही दिवस त्यांनी लीला केल्या आणि नंतर एक दिवस ते अक्कलकोटला येऊन स्थायिक झाले. त्या ठिकाणी त्यांनी आपल्या आयुष्याच्या संपूर्ण लीला केल्या आणि म्हणून तेव्हापासून अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ असाच नामोल्लेख सगळीकडे सुरू झाला. महाराज अक्कलकोटला आले. अक्कलकोटमध्ये खूप आनंदी आनंद झाला. महाराजांची पालखी निघाली. जी पालखी नरसोबाच्या वाडीला निघायची त्याच्यापेक्षा वेगळी आगळी अशी पालखी अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांना बसून निघाली. आपण आता पालखी सजवूया. दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा श्रीपाद.
दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा
कारण त्यांनी दिलेले हात आहेत, हे हात त्याचेवर असले तर आपली झोळी भरणार आहे. बोला आनंद कोटी ब्रह्मांड नायक अधिराज योगीराज परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की.
राजा
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की. आता प्रत्येकाच्या घरी महाराज येणार आहेत बघा. सगळ्यांनी हात वर केले आणि सगळ्यांना दर्शन देणार, हे लक्षात ठेवा तुम्ही.